मी आज भरपूर दिवसांनी कटिंगचा व्हिडिओ दाखवते. लंगोट कटिंग करायचं आहे आज आपल्याला. माझ्याकडे दोन पॅटर्न तयार आहेत लंगोटचे, पण मी कटिंग कसं करायचं ते दाखवते. हे बघ, माझ्याकडे हे पॅटर्न रेडी आहे. मी असा ठेवते आणि कट करते. सगळ्यात सोपं काम म्हणजे कटिंग करून ठेवायची, ऑर्डर असेल तेव्हा तुम्ही शिवू शकता. हा एक आहे माझ्याकडे 13 इंचाचा आणि एक छोटा आहे. हे बघ, छोटं पॅटर्न पण आहे. हा एक आहे 12 इंचाचा, 12 इंचाचा म्हणजे कोणाला कसं म्हणजे सुरुवातीच्या महिन्याला वगैरे एक महिन्याचं बाळ असतं तेव्हा. नंतर हे तुम्ही डायपर जरी बाहेर केला बांधलेला असला तरी हा मोठा 13 इंचाचा आहे तर व्यवस्थित त्याच्यावर आपण हे करू शकतो, बांधू शकतो. आता आपण हा कट करून घेऊया. असं डायग्राममध्ये आखून घेऊया व्यवस्थित ठेवून आणि कट करून घेऊया. हे सोपं काम असतं. दाखवते मी तुम्हाला कट केले. हे माझ्याकडे असे दोन मी हे कट करून घेतलेले कापडाचे तुकडे एकावर एक असे ठेवायचे. ह्याच्यावर हे प्रिंटेड कापड नाही आहे, त्याच्यामुळे हे ठेवताना तुम्ही कसेही ठेवू शकता. सरळ बाजू उलटी बाजू असं काही करायची गरज नाही. इथून एक 3-4 इंच असं सोडून तुम्ही असं पूर्ण शिवू शकता. पूर्ण शिवून घ्यायचा. मग हा इथे छोट्या छोट्या कट्स लावून तो परतून घ्यायचा, इथून उलट सरळ करून घ्यायचा आणि मग एक दाब पट्टीने अशी शिलाई मारून घ्यायची पूर्ण, आणि मग इथे नाड्या लावायच्या. मी दाखवेन तो व्हिडिओ मी बनवेन. हा जर व्हिडिओ आवडला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.